बातमी Mumbai तून. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं काढलेल्या आत्मक्लेश यात्रेमुळे Mumbai तल्या सायन पनवेल महामार्गावरती वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली आहे. राजू शेट्टी आज चेंबूरच्या शिवाजी पुतळ्याला अभिवादन करून लालबागच्या दिशेनं रवाना झालेत, पण त्यांच्यासोबत असलेल्या समर्थकांमुळे Mumbai त येणाऱ्या वाहनांच्या मार्गात अडथळा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे वाहतूक धीम्या मार्गाने सुरू आहे. तेव्हा राजू शेट्टींची आत्मक्लेश यात्रा आता Mumbai त दाखल झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भात ऋत्विक भालेकर यांनी राजू शेट्टी यांच्याशी बातचीत केली आहे.
सर, Mumbai त दाखल झालेला आहात, कार्यकर्त्यांची संख्याही वाढते आहे, मात्र सदाभाऊ खोत कुठे दिसत नाही.
स्वाभिमानी ही काही एक खांबी तंबू नाही. उद्या राजू शेट्टी जरी या प्रवाहातून बाहेर गेला तरी चळवळ चालूच राहणार आणि हजारो कार्यकर्ते या संघटनेमध्ये आहेत, अनेक नेते, सगळेच नेते जवळपास राज्यातले इथं आहेत. त्यामुळं कोण नाही याच्यापेक्षा किती आहेत हे महत्वाचं आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीनं हा प्रश्न अतिशय नगण्य आहे.
उद्या राजभवनावर जाणार आहात, काय नियोजन आहे?
मी राज्याच्या कानाकोपऱ्यातून जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांचे कर्जमुक्तीचे फॉर्म गोळा केलेले आहेत, ते सगळे राज्यपालांना देणार आहोत. आमची फसवणूक झाली, आम्हाला गंडवलं गेलं, अशी कुठेतरी भावना या सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. कारण 3 वर्षापूर्वी या एनडीएचे आमच्या पंतप्रधान पदाचे उमेदवार आदरणीय नरेंद्र मोदी यांनी या देशातल्या शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलेलं होतं. एनडीएच्या जाहीरनाम्यातही त्याचा समावेश होता आणि ते आश्वासन म्हणजे या काँग्रेस सरकारला पराभूत करा आणि शेतकऱ्यांचा प्रश्न आपण कायमस्वरूपी संपवू. मरमर जवान मरमर किसान अशी अवस्था आमची झाली आणि कुठेतरी आम्ही फसवलं गेलो, गंडवलं गेलो अशी भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये तयार झाली आणि म्हणून या शेतकऱ्यांना फसवणाऱ्यांच्या मध्ये काही अंशी माझाही सहभाग होता. त्यामुळं त्याचं प्रायश्चित घेण्यासाठी ही आत्मक्लेश यात्रा मी काढलेली आहे.
उद्या राजभवनमध्ये जाऊन आपण राज्यपालांना निवेदन देणार आहात. इतर काही पक्षातले लोकही सहभागी होताना दिसतात. शिवसेनेचा साथ दिलीच होती पनवेलच्या निवडणुकीमध्ये, इतर पक्षातले लोकही सहभागी आहेत.
हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे आणि ज्यांना ज्यांना वाटतं की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ते ते पाठिंबा देतात. भारतीय जनता पक्षातले सुद्धा अनेक लोक आहेत आमच्याबरोबर. भारतीय जनता पक्षाचे किसान मोर्चाचे एक मोठे नेते रामपाल जाट हे जवळजवळ 8-9 किलोमीटर माझ्यावर चालायला होते आणि त्यांनी जाहीर केलं, मी आता भाजपशी काडीमोड केलेला आहे. म्हणजे भाजपमधले शेतकरी नेते सुद्धा आता भाजपमधून बाहेर निघालेले आहेत.
शेट्टी साहेब, आपण बघतोय मागील काही दिवसांपासून तब्येत खालावते आपली, रक्तदाब वाढलाय, साखर कमी होते, परंतु ही यात्रा काही थांबताना दिसत नाहीये.
मी शेतकऱ्याचा नेता आहे आणि मुळामध्ये शेतकरी आहे. मी ठरवलेलं आहे आत्मक्लेश करायचा आणि 9 दिवस मी पूर्णपणे आत्मक्लेश करणारच.